नमस्कार मित्रांनो, आज आहे माझ्या घरी सुवासिनीचा कार्यक्रम. तर मी आहे गावी माझ्या आईकडे आणि इथे खूप छानशी रांगोळी माझ्या बहिणीने काढलेली आहे आणि मी माझ्या मम्मीची साडी घातलेली आहे जी मला खूप आवडली, हिरव्या रंगाची. तर तुम्ही सांगू शकता की माझा हा लुक तुम्हाला कसा वाटला. गजरा पण लावलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की सातारा साईडमध्ये कसं सुवासिनीचा प्रोग्राम असतो. आणि इकडे तुम्ही बघू शकता की आम्ही नैवेद्य तयार केलेला आहे, ज्यात आहे पुरणपोळी. तर आम्ही काय काय वस्तू बनवल्या ते तुम्हाला सांगते. आम्ही सतरा प्रकारचे पोळ्या केल्या, म्हणजे सतरा पोळ्या केल्या आमच्या, कारण की कुलदेवतासाठी, जिथे जाऊन माझी बहीण आणि पप्पा जाऊन तिथे नैवेद्य दाखवणार. तर ह्या सतरा पुरणपोळ्या केल्या होत्या लहानशा देवासाठी आणि बाकी आम्ही मोठे मोठे लाटत आहोत. इथे माझी काकी आणि आजीसुद्धा आम्ही सगळे मदत करत, एकामेकाला मदत करत आहोत. आणि पुरणपोळी बनवली आम्ही, भजी केली, सोबत भात होता, आमटी होती, गुळवणी केली आणि कुरवड्या पापड्या पण तळल्या आणि बटाट्याची सुकी भाजी पण केली होती. तर आम्ही सकाळी साडेतीन वाजता उठून सगळं हे जेवण बनवलं आणि बारा वाजता बायकांना तर हा सगळा नैवेद्य तयार करून माझे पप्पा आणि बहीण ते जाणार आणि देवाला नैवेद्य दाखवून येणार. त्याच्यानंतर आपण सुवासिनींना बोलवून त्यांना मानपान देणार. तसेच ना मी प्रत्येक वेळेस माझ्या व्लॉगमध्ये हिंदीमध्ये बोलते, पण आज थोडं स्पेशल मला वाटलं की आपली पद्धत आपण मराठीमध्ये सांगावी. तर इकडे तुम्ही बघू शकताय, इथे सगळ्या suvasini आल्यात घरी. आपण पाच बसवू शकता, दहा बसवू शकता, पंधरा बसवू शकता, ते आपल्या इच्छेवर आहे. तर आम्ही पाच suvasini बसवल्या होत्या आणि सोबत पाच ते सात मुलीसुद्धा बसवल्या होत्या. त्यात आपल्या घरातल्या दोन होत्या, माझी मुलगी आणि माझ्या बहिणीची मुलगी, आणि बाकीचे आम्ही बाहेरून आपले म्हणजे जवळपासचे बोलवले होते. तर इकडे मी सर्व सगळ्यांचे पाया पडत आहे. माझा भाऊ आहे आणि माझ्या काकाचा मुलगा आहे, तो सुद्धा मुलींना सर्वांना जेवण वाढतोय. तर इकडे माझी मम्मी पण मुलींचे पाया पडून सगळ्यांचा आशीर्वाद घेऊन आता त्या सर्वांना जेवण वाढवणार. आणि मी खरं सांगू तर मला असले कार्यक्रम ना खूप आवडतात, कारण इथे आपले सगळे परिवारचे लोकं, आपले सगळे संबंधी आणि जवळपासचे लोकं येतात, भेटतात, हे बघणं खूप छान वाटतं. आता इथे सगळ्या आपल्या बायका बसलेल्या आहेत आणि आता जेवण सुरू करणार. आणि ही आहे माझी काकी, त्यांनीसुद्धा नमस्कार केला. आणि इकडे आता माझी बहीणसुद्धा वाढत आहे. ह्यांना सर्वांना जेवण घातल्यानंतर मग आपण सगळे घरातले लोकं बसणार आणि आमच्या घरातले जे मोठे आहेत ते सुद्धा नंतर येतील आणि ते सुद्धा बसतील आमच्यासोबत जेवायला. आता जेवण झालेलं आहे. आम्ही बायकांना सगळ्यांना छानशा साड्या दिल्या, ओटी दिली, नारळ दिला, केळ दिला आणि मुलींना आम्ही ठेवला होता हँड टॉवल, जसं म्हणजे छोटा टॉवल असतो आणि सोबत केळ. तर असं आपण त्यांना देणार आणि त्यांना पहिलेही हळदी कुंकू लावणार, त्याच्यानंतर मग त्यांना हे आपण देणार, त्यांची ओटी भरणार. मुलींच्या तर हातातच देणार आणि जे बायका आहेत त्यांच्या हा आपण ओटी भरणार.
तर अशा प्रकारचे आपले marathi जी रीतिरिवाज असतात, जे आपल्या इकडची पद्धत असते, ते मला तुम्हाला दाखवायची होती. आणि जास्त करून हिंदीतली लोकं आपले व्लॉग बघतात तर त्यांना एवढं नाही समजणार, पण आपले जे marathi लोकं आहेत त्यांना हा व्लॉग खूप छान रीतीने कळेल. सर्वांना जेवण खूप आवडलं. ओटी भरत आहे आम्ही आता, माझी मुल बहीण भरत आहे, नंतर मी सुद्धा भरेन. खूप छान वाटलं म्हणजे मला आज हा पा म्हणजे कार्यक्रम करून आपल्या घरी मी आले होते मम्मीच्या, तर आमच्या सुट्टीमध्ये खूप छानसा कार्यक्रम झाला साजरी. माझ्या मुलीने पण काही खूप काही शिकलं आज, कारण आपण शहरात राहतो तर एवढं नसतं बघायला भेटत, आणि आपल्या गावी आलं की आपण इकडचे जे आपले साईडचे नाही का आपण कार्यक्रम असतात, आपल्या इकडची पद्धत कशी असते ते आपल्याला बघायला भेटतं, तर नवीन काहीतरी आपण शिकतो. तर एक ते सर्वांचं झालेलं आहे जेवण. आता मी पण बसले आपल्या घरातल्या लोकांच्या सोबत, पप्पा मम्मी बहीण सगळे, भाऊ पण आहे.
आणि आम्ही
कमीत कमी चाळीस लोकांचं जेवण केलेलं होतं आणि जे राहिले होते ते नंतर आले. माझे काका होते, अजून राहिलेले पाहुणे होते ते सुद्धा नंतर येऊन जेवून गेले. खूप प्रसन्न झाले, सर्वांना खूप आवडलं. तर मित्रांनो तुम्ही नक्की सांगा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि एक लाईक नक्की करा. आणि ज्यांनी पण चॅनल सबस्क्राईब नाही केला आहे ते नक्की चॅनल कस चॅनलला सबस्क्राईब करा, बेल वा वाजवून ठेवा, म्हणजे माझा पुढचा कधीही व्लॉग आला तर तुम्हाला ते कळेल. माझे शॉर्ट व्हिडिओ असतात, माझे व्लॉग्स असतात, तुम्हाला कळतील, तुम्हाला नोटिफिकेशन येईल.
मला काय व्हिडिओ नाही काढ.
आणि याच्या आधी पण मी गावाचे व्लॉग्स टाकलेले आहेत, ते बघायला विसरू नका. लग्नाचे आणि खूप काही अजून प्रोग्राम झालेला आहे त्याचे पण.